नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. DYSP बि.चंद्रकांत रेड्डी यांची वाळू माफियावर मोठी कारवाई, दोन जेसीबी आणि हायवासह आरोपी अटक. माननीय श्री पोलीस अधीक्षक साहेब व श्री अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बि.चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक, उपविभागीय चाकूर यांना मिळालेल्या खात्रीलायक गोपनीय माहितीनुसार त्यांनी त्यांचे कार्यालयातील पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे खाजगी वाहनांची नमूद ठिकाणी पाच वाजून वीस मिनिटांच्या सुमारास मिळालेल्या बातमीप्रमाणे पोस्टे अहमदपूर येथील पोलीस निरीक्षक भुसनूर व रात्रपाळीचे अंमलदार सोबत घेऊन कायदेशीर छापा कार्यवाही केली असता त्यामध्ये नमूद तारीख वेळी व ठिकाणी यातील नमूद आरोपितांनी संगनमत करून वाळू साठवून बेकायदेशीर शासकीय विनापास परवाना शासनाचे महसूल बुडविण्याच्या उद्देशाने व पर्यावरणाचा ऱ्हास होईल याची माहिती असताना देखील वाळूचा चोरटा साठा करून अवैधरित्या चोरटी विक्री करण्यासाठी मौजे लातूर नांदेड रोडचे पश्चिम बाजूस राळगा शिवारात असलेले सखाराम नामदेव राठोड यांच्या शेतात मोकळ्या जागेमध्ये एकूण अंदाजे वीस ब्रास वाळू सदर वाळू भरण्यासाठी वापरण्यात आलेली दोन जेसीबी, चार हायवा टिप्पर, एक बोलेरो, आरोपीचे मोबाईल, रोख रक्कम एकवीस हजार पाचशे असे एकूण एक कोटी सेहेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार याचे मुद्देमालासह मिळून आले. म्हणून पोलीस कॉन्स्टेबल चारशे एकसष्ट आकणगिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय चाकूर यांचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री केदारे पोस्टे अहमदपूर यांच्याकडे देण्यात आला आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. नवनवीन ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.